नमस्कार. सायली आणि कुसुम गप्पा मारत असतात. त्यावेळी कुसुम म्हणते, अगं सायली, तुझ्या लक्षात येतं का तो घटस्फोटाचा पेपर? त्यावर सायली म्हणते, अगं कुसुमताई, त्या संदर्भात तू काही बोलू नकोस. त्यावर कुसुम म्हणते, अगं तुझ्या लक्षात येत नाही बहुतेक, घटस्फोटाच्या पेपरवर एकदा सह्या झाल्या की तुम्ही कायद्याने वेगळे झालात. आता तर तुम्ही नुसते वेगळे आहात, त्यानंतर तुम्ही कायद्याने वेगळे झालात. त्यावेळी सायली म्हणते, अगं कुसुमताई, घटस्फोटाचा पेपर त्या संदर्भात तू बोललीस ना तर ते मला ऐकायला सुद्धा बरं वाटत नाहीये. त्यावर कुसुम म्हणते, हो ते खरं आहे, पण जे खरं आहे ते खरं आहे, मी ते तुला सांगत आहे. त्यावेळी सायली म्हणते, एक गोष्ट लक्षात घे कुसुमताई, आमचा घटस्फोट झाला तरच आमचं नव्याने पुन्हा लग्न होईल ना. ते ऐकून कुसुमला खूपच छान वाटतं. कुसुम म्हणते, अगं सायली, तुझ्या मनात नेमकं आहे तरी काय? सायली म्हणते, एक गोष्ट लक्षात घे कुसुमताई, माझं आणि अर्जुन सरांचं पुन्हा लग्न होणार आणि ते सुद्धा असं कोर्टात नाही होणार. मागच्या वेळेला लग्न झालं त्यावेळेला तू आणि चैतन्य भाऊजीच होते, पण ह्या वेळेला माझ्या घरातील सर्व माणसं असणार. असं कोर्टात नाही, देवळात नाही, तर मोठ्या साजर संगीत छानपैकी लग्न होणार. ते ऐकून कुसुमला कळत नाही की सायली नेमकं काय बडबड करत आहे. कुसुम म्हणते, अगं सायली, नेमकं हे सगळं तू एकटी कसं करणार आहेस? त्यावर सायली म्हणते, अगं मी एकटी कुठे आहे? माझ्यासोबत तू आहेस, चैतन्य भाऊजी आहेत आणि माझी काही जमलेली मंडळी आहेत, ती माझी माणसं मला मदत करणार आहेत. ते ऐकून कुसुमला छानच वाटतं. कुसुम आता समजून गेलेले असते. तर इकडे अर्जुन आणि चैतन्य बोलत असतात. अर्जुन सायलीची ओढणी घेऊन रडत रडत चैतन्यजवळ येतो आणि म्हणतो, हे चैतन्य, एक गोष्ट लक्षात घे, मी माझ्या मिसेस सायलींना या घरात परत आणू शकत नाही आणि ही त्यांची आठवण आता तू त्यांना परत नेऊन दे. त्यावेळी चैतन्य ती ओढणी घेतो आणि मिसेस सायलींच्या घरी येतो. मिसेस सायलींना म्हणतो, सायली वहिनी, ही अर्जुनने तुमची ओढणी दिली आहे, ही तुमची आठवण त्याच्याजवळ होती, ती त्यांनी तुम्हाला दिली आहे. सायली ती ओढणी हातात घेते आणि परत चैतन्याला देत म्हणते, चैतन्य भाऊजी, ही ओढणी अर्जुन सरांना द्या आणि त्यांना म्हणा लग्नात तुम्ही ह्याच ओढणीला मॅच होईल असा कुर्ता घालून या. ते ऐकल्यावर चैतन्याच्या लक्षात येतं की सायलीचा काहीतरी लग्नात भन्नाट प्लॅन आहे आणि आता त्या भन्नाट प्लॅननुसार सायली लग्नात असा बॉम्ब उडवेल की त्या बॉम्बमध्ये प्रिया कुठे उडेल तेच कळणार नाही. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.